महाराजांच्या हस्ते चिपळी प्रदान करण्यात येत आहे.
ठीक आहे. हे आमचे माझ्या आईला भजनामध्ये तू आहे. हा, पाटील महाराजांच्या शुभ हस्ते.
वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
आणि हे हे आमच्या सपनात आईला. हा, सपना. बर, एक मिनिट.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
हा, रामकृष्ण हरी. मुंबई ते पंढरपूर पायी दिंडीसाठी आमच्या पाटील महाराजांच्या शुभ हस्ते दहा चिपळे आणल्या. ज्या भक्ती महाराज, त्यामध्ये सगळ्यात पहिले नारायण पाटील महाराज आहेत, महादेव पाटील महाराज विणेकरी आहेत, मल्हारी पाटील आहेत, गणेश बोबडे आहेत, तानाजी तांबळे आहेत, विमल मावशी आहेत, सपनाताई आहेत, गणेश भोईटे आहे, गणपत काळे आणि मारुती उगले अशा महिला. नाही ना, मी मी गाडी माझी गाडी वारी माझी गाडी वारी आहे.
आता असं असं करत बसायचं का?
त्यामुळे ह्या दहा चिपळ्या काल आवर्जून घेऊन आलो. तो बोलला होता तीनशे, पण दोनशेला मागितले, पण दोनशे गेल्याचं दोन हजार गेल्याचं दुःख नाही, पण आज चिपळ्याचा काकडा आणि चिपळ्याचा गजर.
गजर गजर व्हायला पाहिजे.
टाळ वाजे चिपळीला, ए बडा आडवं आडवं टाळ बोले चिपळीला, नाच माझ्या संग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग.
टाळ बोले चिपळीला, टाळ बोले चिपळीला, नाच रंगला
अशा पद्धतीनं
पांडुरंग पांड
टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, देवाची ये द्वारी आज रंगला भंग.
हा हा हे हे लय भारी. देवाजीच्या दारी तू तुझ्याकडे गेले का?
देवा नाही नाही तुमच्याकडे.
तर अशा प्रकारे आमच्या पाटील महाराजांच्या शुभ हस्ते प्रत्येकाला रामकृष्ण केलंय. काही दुजाभाव वगैरे काय नाही, फक्त जो भजनाच्या सेवेमध्ये.
भजनात आहे.
आणि गणपत काळे महाराजांना सुद्धा त्याचं मोठा अंग आहे त्यांचं. एकदा चिपळे हा अंग, हा अंग त्यांचं नुसतं अंग मोठं नाही तर भजनाचं अंग मोठं.
खरंच अंग मोठे. अण्णा चिपळी वाजवाय. पाटील महाराज, पाटील पाटील महाराज, हात लावा, हात लावून द्या.
तुम्ही
पाटील महाराजांना हात लावून द्या. तुम्ही जा ना आधी, तुम्हाला कोण दिलं मग? राम हरी जय जय राम कृष्ण
हा हा बस, खूप खूप धन्यवाद.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम
चिपळी वाटप चालू आहे.
हे.
<laughs>